रामकृष्ण हरी. आज आम्ही श्री संत कैवल्य चक्रवर्ती ज्ञानोबाराय साधकाची माय बाबुली यांच्या जन्मठिकाणी म्हणजेच अर्थात आपेगाव या ठिकाणी आलो आहे. यावरील भिंतीवरील कोरलेले समोर चित्र. या चित्रामध्ये ज्ञानोबारायाने श्री रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला ह्या चित्रामध्ये दर्शविलेले आहे. या चित्रामध्ये श्री संत ज्ञानोबारायांनी सच्चिदानंद बाबा आदरे लेखक उजाला, सच्चिदानंद महाराज ज्ञानेश्वरी लिखाण करत आहेत व.